नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता एक डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी नवीन कांद्याचा बाजारभाव. तर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता एक डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी नवीन कांद्याचा बाजारभाव. पण एक डिसेंबर नंतर आता आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना या ठिकाणी दिसत आहे की ज्याच्यामुळे आता एक डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी नवीन कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर व अचूक उत्तर की एक डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये का व किती वाढणार आहे या ठिकाणी नवीन कांद्याचा बाजारभाव. जर आपल्याला सुद्धा या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाची या ठिकाणी जाणून घ्यायचे असेल अचूक उत्तर तर मला वाटते याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावाच. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती जर मनापासून आवडली तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक आणि जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर करा या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला करा ऑल. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता एक डिसेंबर नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढताना दिसणार आहे या ठिकाणी नवीन कांद्याचा बाजारभाव.
अहो पण एक डिसेंबर नंतर आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता एक डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी नवीन कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर यंदाच्या वर्षी खरीप हंगामातील कांदा उत्पादन जे आहे ते प्रचंड घटले आणि आंतरराष्ट्रीय बाजारातून आपल्या नवीन लाल कांद्याला खूप मोठ्या प्रमाणात मागणी या ठिकाणी मिळत आहे. जर आपण बघितलं तर कालच्याच दिवशी दुबईमध्ये आपल्या नवीन लाल कांद्याला मिळालेला जो दर आहे तुम्हाला विश्वास बसणार नाही, हा दर जवळपास पंचेचाळीस रुपये प्रति किलोपासून पन्नास रुपये प्रति किलोच्या दरम्यान आहे. आणि तिथले व्यापारी म्हणत आहेत की या ठिकाणी भारतातील कांदा उत्पादनातील जी घट आहे ती दुबईत कांद्याच्या बाजारभावाला तब्बल सत्तर ते ऐंशी रुपये प्रति किलोपर्यंत सुद्धा पोहोचवू शकते. जर असं घडलं तर याच्यामुळे आपल्याला सुद्धा एक डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभावात प्रचंड वाढ दिसू शकते आणि या वाढीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा एक डिसेंबर नंतर सुरुवातीला दोन हजार पार, एकतीस डिसेंबरपर्यंत पंचवीसशे पार आणि जानेवारीच्या मध्यापर्यंत जर तीन हजाराच्या आसपास पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं इथं जाणकारांचं मत आहे. मग अशा परिस्थितीत कांदा विक्रीचं नियोजन नक्की कसं करायचं? बघा मित्रांनो, समोरील परिस्थिती ही अस्पष्ट आहे, त्यामुळे मार्केटचा भविष्यातला अंदाज जरी सकारात्मक असला तरी तो किती वाढेल याची शुअरिटी आणि गॅरंटी नसल्यामुळे आपण सर्वांनी एक डिसेंबर नंतर कांदा बाजारभाव जसा वाढायला सुरू झाला तसा प्रत्येक तेजीत थोडा थोडा नवीन लाल कांदा हा विक्रीस काढावा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात जो कांदा बाजारभाव आहे तो मग कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.